आज आपण कुरकुरीत भेंडी करूया. साधारण ती भजीसारखी असते किंवा तळून केली त्यामुळे भजीसारखी वाटते, पण कुरकुरीत भेंडी अशी मस्त लागते की ती अजिबात चिकट लागत नाही. आपण भेंडी आता ही अशी अशा पद्धतीने उभी सगळी चिरून घेतलेली आहे. तर त्यामुळे धुवून पुसून चिरून घेतली. आता ती मी ह्याच्यात एकत्र काढून घेते. ह्याच्यामध्ये कोथिंबीर हवी तेवढी घालून घ्यायची. हे तांदूळाचं पीठ आहे, हे दोन चमचे आहे याच्यामध्ये. डाळीचं पीठ आहे दोन तीन चमचे टाकायचे आहे. आमचूर पावडर टाकायची आणि दही. दही नसलं तर लिंबू पिळायचं, नाहीतर दही, दोन्हीपैकी एक काहीतरी घ्यायचं आहे त्याच्यात. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आलं लसूण सेपरेट घेतलं तरी चालेल किंवा पेस्ट घेतली तरी चालते. आता याच्यामधलं मी तिखट घेते. तिखट तुम्हाला हवं आहे तेवढं घाला आणि थोडासा गोडा मसाला आणि हळद. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. भेंडी अशा पद्धतीने ती सगळी घालून हे चोळून घेतलेली आहे, त्याला सगळा मसाला लागलेला आहे. आता काय करायचं, जर तुमच्या दह्यात त्याच्यात लिंबात नाही पिळलं तर थोडंसं दोन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मसाला लागेल. ह्या अशा पद्धतीने मसाला सगळीकडे लागतो, दिसलाय. आता मसाला लागला ना, आता आपण भेंडी याच्यामध्ये तळून घेऊया. आपली आता भेंडी अशी छान तळली गेलेली आहे, रंगही बदललेला गेला आहे. आता आपण ती काढूया बाजूला. आणि अशा पद्धतीने हा मी सगळा भेंडीचा भा भाजी ती सगळी तळून घेते. हे बघा, आवाज येतोय छान. आपली अशा पद्धतीने कुरकुरीत भेंडी झालेली आहे, मस्तपैकी कुरकुरीत झालेली आहे बघा. हे बघा, एकदम कुरकुरीत छान झालेली आहे भेंडी. त्यामुळे आता हे खायला या आणि मस्त मजेत राहा.